यवतमाळातील घाटंजी भाजपा महिला आघाडीकडून पोलीस स्टेशनमध्ये भाऊबीज साजरी करण्यात आली. पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर व पोलीस कर्मचारी वृंदाचे यावेळी ओवाळणी करून भेटवस्तू देण्यात आल्या. घाटंजी भाजपा महिला आघाडीच्या शहराध्यक्षा साधना माडुरवार यांच्या नेतृत्वात घेण्यात आलेल्या भाऊबीज कार्यक्रमाला भाजपा महिला आघाडीच्या सरचिटणीस लता ठाकरे, स्नेहा फुसे, सुषमा खांडरे, अर्चना पुरणकर, शीला दावडा, निशिंका शंकरवार, कविता दिडसे आणि मीनाक्षी शिंदे या उपस्थित होत्या. भाजपा महिला आघाडी जास्तीत जास्त सामाजिक कार्य करणार असल्याचं मनोगत शहराध्यक्षा साधना माडुरवार यांनी व्यक्त केलं. त्या Gtv news marathi सोबत बोलत होत्या.
भारतीय जनता पार्टीची आमची एक संघटना निर्माण झालेली आहे आणि ही जी संघटना आहे सामाजिक कार्य राबवणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही जेव्हा ही संघटना झाली तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भाऊबीज करणार होतो, परंतु आचारसंहिता लागल्यामुळे आम्ही भाऊबीजीचा कार्यक्रम पोलीस स्टेशनमध्ये घेऊ शकलो नाही आणि काल देव दीपावली असल्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये आम्ही भाऊबीजीचा कार्यक्रम घेतलेला आहे. कारण हे जे लोक आहे आपलं रक्षण करतात आणि जेव्हा ते रक्षण करतात म्हणून आपल्याला सुखाची झोप लागते आणि यानंतरही असे सामाजिक कार्य जे आहे जास्तीत जास्त राबवण्याचा आम्ही प्रयत्न करूया, कारण बी जे पी जी संघटना आहे अतिशय उत्कृष्ट आहे, चांगली आहे आणि आम्ही काम करून दाखवण्याचा प्रयत्न करूया.